हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. 24 जुलै रोजी म्हणजे गुरुवारी दीप अमावस्या आहे, ज्याला गटारी अमावस्या म्हणतात. परंतु याला गटारी अमावस्या नाव पडलं आहे, परंतु याला खरं तर गतहरी अमावस्या असं म्हटलं जातं. बऱ्याच जणांनी याला गटारी अमावस्या नाव दिलेलं आहे आणि म्हणजे गटारी अमावस्या असल्यामुळे या दिवशी लोक मांसाहार करतात. म्हणजे आषाढ महिना संपतो आहे त्या दिवशीच आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस आहे, म्हणून श्रावण लागतो. श्रावण महिना लागण्याआधीच अमावस्यापासून गटारी अमावस्याला मांसाहार केला जातो. तर आज मी तुम्हाला गटारी अमावस्याला मांसाहार करावे की करू नये, दीप अमावस्याची पूजा कशी करायची ती मी तुम्हाला आज करून दाखवणार आहे, म्हणून मी इथे बसलेली आहे. तर कशा पद्धतीने पूजेची मांडणी वगैरे करायचं तसं मी तुम्हाला दाखवणार आहे विधिवत. आणि त्यानंतर आपल्याला आपल्या मुलांचं औक्षण या दिवशी करायचं आहे, तर ते कोणत्या वेळेला करायचं, कशा पद्धतीने करायचं आणि यानंतर तुम्हाला एक दिवा लावायचा आहे, तो कसा लावायचा आहे, या गोष्टी आपल्याला या दिवशी करायचं म्हणजे करायचाच आहे. तर हा व्हिडिओ खास महिलांसाठी आहे, कुठेही स्किप करू नका. तर याबद्दलच आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असाल, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अमावस्येला जसं आपण माता लक्ष्मीची सेवा करत असतो तसंच आपल्याला या दिवशी पितरांची सुद्धा सेवा करायची असते. दिवाळीमध्ये बघा, जेव्हा अमावस्या येते त्याच दिवशी आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं असतं. तसंच प्रत्येक अमावस्याला आपल्याला लक्ष्मीची सेवा करायची असते. माता लक्ष्मीची आपल्याला प्रत्येक अमावस्याला सेवा करायची असते. तर म्हणून अमावस्या हा दिवस माता लक्ष्मीसाठी असतो, म्हणजे तिची सेवा करण्यासाठी असतो. यासाठी आपल्याला आपलं घर स्वच्छ करायचं असतं आणि याच दिवशी आपल्याला सकाळी आपल्या उंबऱ्यावर हळदीचं लेपन करायचं असतं आणि त्यानंतर दरवाजा पुसून चकाचक करायचा, त्यावर आपल्याला स्वस्तिक काढायचं असतं. आपल्याला या गोष्टी करणं खूप गरजेचं असतं. आणि त्यानंतर जो आपला गॅस असतो, गॅसच्या वरती सुद्धा एक स्वस्तिक काढलं जायला पाहिजे. असं तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. म्हणून अमावस्या कोणतीही असो, दीप अमावस्या असो, दर्श अमावस्या असो, कुठलीही अमावस्या असली तरी सुद्धा आपल्याला मांसाहार हा करायचा नसतो. आणि गटारी अमावस्या आहे म्हणून मांसाहार करायचा असं नसतं, हे खूप चुकीचं आहे. जसं श्रावण महिन्यात आपण श्रावण महिन्याला पवित्र मानतो, तसंच चातुर्मास सुद्धा पवित्र मानला गेलाय. म्हणजे 4 महिने कधी मांसाहार करू नये. खरं तर 4 महिने करूच नये, आषाढ महिन्यापासूनच चातुर्मासाला सुरुवात होते, म्हणून हे 4 महिने मांसाहार करू नये. आणि अमावस्याला तर चुकूनही मांसाहार करू नये. जर तुम्ही अमावस्याला मांसाहार केला तर तुम्हाला काहीच म्हणजे तुमच्या पूजेचं फळ सुद्धा मिळणार नाही. आणि तुम्ही पूजा केली किंवा नाही केली, माता लक्ष्मीची सेवा केली नाही केली तरी सुद्धा तुम्हाला त्याचे तुम्हाला खूप वाईट परिणाम दिसणार आहे. म्हणून अमावस्याला कधी मांसाहार करू नये. तर आता मी तुम्हाला आधी पूजा कशी करायची ते करून दाखवते, त्यानंतर मुलांचं औक्षण कसं करायचं, दिवा कसा लावायचा त्याबद्दल मी तुम्हाला सांगते. तर चला आता आपण पूजेची मांडणी बघूया. तर आता मी इथे एक पाट घेतलेला आहे आणि आता कसं आहे की मी अशी साईडला बसलेली आहे, तुम्हाला इथे समोर तुम्हाला बसायचं आहे पूजेच्या समोर. मी तुम्हाला दिसावं म्हणून, कारण मी ट्रायपॉड ठेवलेला आहे त्यामुळे मी साईडला बसली, तुम्हाला समोर बसायचं आहे. तर असा पाट घ्यायचा आहे, पाटाला छान पुसून घ्यायचा आहे कापडाने आणि त्यानंतर त्यावर आपल्याला एक कापड टाकायचं आहे. पाट आधी छान पुसून घ्यायचं स्वच्छ आणि त्यानंतर तुम्हाला यावर एक कापड टाकायचं आहे. आता मी लाल कापड टाकते, तुम्ही कुठलाही घेऊ शकता, तुमच्याकडे जो असेल तो कापड तुम्ही घेऊ शकता. आता हे कापड ठेवल्यानंतर आसन द्यावं लागतं. तांदूळ घ्यायचे आहे, तांदूळ घेतल्यानंतर प्रत्येक दिव्याला आसन द्यायचं. तुमच्या घरातले जेवढे दिवे असतील ते सगळे दिवे तुम्हाला आधी पावडरीने, तुम्ही पावडर किंवा लिक्विडने साफ करत असणार तशा पद्धतीने तुम्हाला क्लीन करायचं आहे. आणि क्लीन केल्यानंतर तुम्हाला दिवे पुसून घ्यायचे आहे. म्हणजे घरातले सगळे दिवे घ्यायचे, एकच दिवा घ्यायचा नाही. तर आपल्याला दिव्यांचं आसन देणं खूप गरजेचं आहे. तर मी हे तांदळाचं आसन देते आहे. तर आता इथे मी 7 दिवे घेतलेले आहेत. तर मी 7 दिवे घेते. तुम्हाला तुमच्या घरात जेवढे दिवे असतील सगळे दिवे तुम्हाला घ्यायचे आहेत, एकही दिवा सोडायचा नाही. मातीच्या पणत्या असतील त्या सुद्धा घ्यायच्या, जे आपल्या दिवाळीतल्या असतात बघा. मी आता तुम्हाला फक्त दाखवते आहे मांडणी करून, म्हणून मी सगळे दिवे घेतलेले नाहीत. मी फक्त तुम्हाला 7 दिवे एक पूजा कशा पद्धतीने करायची तुम्हाला व्यवस्थित कळेल म्हणून मी घेते. तर तुम्हाला सगळे दिवे घ्यायचे आहेत. आणि आसन दिल्यानंतर आपल्याला हळद कुंकू यावर अर्पण करायचं आहे. अर्पण केल्यानंतर आपल्याला दिवे ठेवायचे आहेत आणि प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला जोड वाती ठेवायच्या आहेत, म्हणजे 2 वाती करायच्या, लांब वाती, आणि त्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. अशा पद्धतीने ठेवायच्या आहेत. आता यात मी हा एक मी यात तुपाचा दिवा घेतला आहे. म्हणजे तुम्हाला सुद्धा एक शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा घ्यायचा आहे आणि बाकीचे सगळे दिवे तेलाचे घ्यायचे आहेत, म्हणजे त्यात तेल टाकायचं आहे. मी इथे तिळचं तेल घेते, तुमच्याकडे तिळचं नसेल तर तुम्ही दुसरं कुठलेही वापरू शकता. आता हे सगळं झाल्यानंतर दिवे प्रज्वलित करायचे आहेत. आता हे दिवे प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला धूप लावून घ्यायची आहे. धूप अगरबत्ती तुमच्याकडे जे असेल ते तुम्हाला लावून घ्यायचं आहे. इथे धूप लावून घ्यायचं आणि त्यानंतर दिव्यांची आपल्याला पूजा करायची आहे. हळद कुंकू प्रत्येक दिव्यांना लावून घ्यायचं आहे. आता दिव्यांची पूजा झाल्यानंतर आपल्याला गेज वस्त्र त्यांना अर्पण करायचं आहे. कापसाचं वस्त्र येतं बघा, गेज वस्त्र, ते आपल्याला दिव्यांना अर्पण करायचं आहे अशा पद्धतीने. तुमच्याकडे गजरे असतील तर तुम्ही गजरे सुद्धा अर्पण करू शकता. आता माझ्याकडे नाही आहे, सांभाळून करायचं आहे म्हणजे आपल्याला चटका लागायला नको. तर हे बघा, गेज वस्त्र मी अर्पण केले. त्यानंतर एक एक फूल प्रत्येक दिव्याला अर्पण करायचं आहे. तुमच्याकडे जे फूल असेल ते अर्पण करा. माझ्याकडे पांढरं फूल आहे, मी पांढरं फूल अर्पण करते. तर फुलं अर्पण केल्यानंतर आपल्याला ती आरती तुम्हाला म्हणायची आहे, आरती करून घ्यायची. दिव्याने करू शकतात किंवा तुम्ही गुगुळने पण करू शकता. हा बघा, गुगुळ धूप येतो कप, याच्याने सुद्धा तुम्ही आरती करू शकता. आरती कोणती करायची ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता आरती. अशी आपल्याला आरती करायची आहे किंवा दिवा घेऊन पण तुम्ही आरती करू शकता, असं काही नाही याच्यानेच करायला पाहिजे. आरती झाल्यानंतर तुम्हाला शुभंकरोती म्हणायची आहे. शुभंकरोती कल्याण हे सगळ्यांनाच माहिती आहे, तर शुभंकरोती तुम्हाला म्हणायचं आहे. आणि म्हणून झाल्यानंतर तुम्हाला नैवेद्य दाखवायचं आहे. आता नैवेद्य आपण दाखवत असताना मी इथे फुटाणे घेतलेले आहे, गुळ फुटाणे. तर तुम्ही कुठलाही नैवेद्य घेऊ शकता, म्हणजे दूध साखरेचा पण घेऊ शकता किंवा तुमच्याकडे काही वेगळी पद्धत असेल ते सुद्धा घेऊ शकता. असा भरीव चौकोन करायचा आहे आणि त्यावर नैवेद्य ठेवायचा आहे. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला दीप अमावस्या साजरी करायची आहे. बघा, आपल्याला ह्या गोष्टी खूप छोट्या वाटतात, पण तो एक दिवस काय हरकत आहे असं करायला. खूप म्हणजे तुम्हाला इतकं प्रसन्न वाटेल घरात असं काही केलं ना, खूप छान वाटतं. जेव्हापासून मी या गोष्टी करायला लागले तर त्यानंतर मला माझ्या घरात अनेक बदल दिसत आहेत. आणि मेन म्हणजे काय होतं, आपल्याला काही पैसा अडका वगैरे काहीच मिळत नाही, फक्त आपल्या घरात जी आहे पॉझिटिव्हिटी येते आणि हे असणं खूप गरजेचं आहे. जर आपल्या घरात पॉझिटिव्हिटी आली तर त्यामुळे काय होतं, आपल्या घरात सगळ्या गोष्टी छान होतात. आणि प्रत्येक स्त्रियांना असं वाटत असतं की माझ्या घरात सगळ्या गोष्टी चांगल्या व्हाव्या, माझ्या घरात जास्तीत जास्त पॉझिटिव्हिटी असावी, यासाठी आपल्याला अशा पद्धतीने पूजा करायची आहे. मला सांगा किती म्हणजे फक्त 5 मिनिटं तुम्हाला या पूजेला लागणार आहे, जास्त वेळ लागणार नाही. तर प्रत्येक महिलांनी अशी पूजा करायची आहे. आणि आता मुलांचं औक्षण कसं करायचं आहे, केव्हा करायचं, तर मुलांचं औक्षण करत असताना सायंकाळी तुम्हाला करायचं आहे. सायंकाळी आता काही महिला जर जॉब करत असतील तर तुम्ही सकाळी केलं, तुम्हाला सायंकाळी येऊन वेळ नसेल मिळत तर तुम्ही सकाळी केलं तरी सुद्धा चालेल. आणि ही जी पूजा आहे शक्यतो सकाळीच करा, पण जर तुम्हाला वेळ नसेल तर सायंकाळी केली तरी सुद्धा चालेल किंवा दिवसभरात कधीही करा, वेळ असेल तर सकाळी करा. तर अशा पद्धतीने आपल्याला करायचं. आणि सायंकाळी औक्षण मुलांचं कसं करायचं आहे, एक दूध आपला तेलाचा दिवा घ्यायचा, तर तुम्ही कुठलंही तेल घेऊ शकता, तिळचं घ्या किंवा दुसरं घेतलं तरी सुद्धा चालेल. तर त्याच्यात 2 जोडवाती टाकायच्या आणि जोडवाती ठेवून तुम्हाला मुलांचं औक्षण करायचंय. बघा, आपले मुलं हे आपले कुलदीपक असतात. तसंच आपल्याला मुली असतील, तुम्हाला मुली असतील ना तरी सुद्धा तुम्हाला मुलींचं औक्षण करायचं आहे. त्या सुद्धा आपल्या पणत्या असतात घरातल्या, तर त्यांचं औक्षण आपल्याला करणं गरजेचं आहे. आणि आता ते काही सांगायची मला गरज नाही. आपण जसं बघा मुलांचा वाढदिवस असतो तेव्हा आपण त्यांचं औक्षण करतो ना, तशाच पद्धतीने तुम्हाला करायचं. त्यांना छान पाटावर किंवा एखाद्या आसनावर बसवायचं आणि त्यानंतर त्यांचं तुम्हाला औक्षण करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अमावस्याला आपल्या पितरांची सेवा व्हायलाच पाहिजे. आपल्या पितरांना सद्गती मिळणं खूप गरजेचं आहे. तर पितरांसाठी आपल्याला एक छोटंसं काम करायचं आहे. तर ते म्हणजे सायंकाळी तुम्हाला जेव्हा लक्ष्मी यायची वेळ असते म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळेला, म्हणजे हे काम तुम्हाला 7:30 पर्यंत करायचं आहे. तुम्ही 6 नंतर 7:30 पर्यंत कधीही करू शकता. तर तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे किंवा पणती घेतली तरी सुद्धा चालेल, मातीची पणती येते बघा, तर ती मातीची पणती घ्यायची आणि त्यात तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. आणि तुमच्या घराची जी दिशा दक्षिण दिशा आहे, मेन म्हणजे दक्षिण दिशा, तुमच्या संपूर्ण घराची दक्षिण दिशा, मी रूमची नाही म्हणत. मागे मला 2-3 कमेंट आले होते ताई, दक्षिण दिशा म्हणजे कोणती, म्हणून मी तुम्हाला समजावून सांगते की तुमच्या घराची जी दक्षिण दिशा आहे ना, तिथे त्या दक्षिण दिशेला तुम्हाला त्याची वात करायची आहे दिव्याची, आणि तो दिवा पितरांसाठी तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आणि तो प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला तुमच्या पितरांचं स्मरण करायचं आहे, तिथे बसून नमस्कार करायचा आणि पितरांना सद्गती मिळावी यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची. आपल्या पितरांना सद्गती मिळणं खूप गरजेचं आहे. आणि त्यामुळे काय होतं, मग पितृदोष निर्माण होतो. तर पितृदोष आपल्याला निर्माण होऊ नये यासाठी आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत. तर तुम्हाला मी अशा छोट्या छोट्या गोष्टी सांगितल्या. आणि आता दिवे तुम्ही बघितले, मी 7च दिवे लावलेले आहेत, पण तुम्हाला 7 लावायचे नाही. जेवढे घरातले, आता मी माझ्या पणत्या पण आहे, पण आता इतकं मी तुम्हाला दाखवू शकत नाही. जेव्हा मी म्हणजे दीप अमावस्या करेल तर नक्की मी व्हिडिओ करायचा प्रयत्न करेल. तुम्ही बघू शकता, तर माझ्या घरातले सगळेच दिवे मी काढणार आहे. तर आता तुमच्या लक्षात आलं आहे कशा पद्धतीने करायचंय. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.